नमस्कार, मी सुहास पवार. MEN मराठी 24 तासमध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास, MEN मराठी 24 तास. आमच्या MEN मराठी 24 तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. एक मोठी बातमी, भर दुपारी दारव्यात सशस्त्र सिनेस्टाईल धाडसी दरोडा. अवघ्या 1.5 तासातच खंडाळा पोलिसांनी सिनेस्टाईल दरोडेखोरांना केले जेरबंद. खंडाळा पोलीस आणि शेंबाळ पिंपरी ग्रामस्थांचे सर्वत्र कौतुक. सविस्तर वृत्त. यवतमाळ जिल्ह्यातील दारव्हा येथे आज भर दुपारी 1 वाजता शहरातील गजबजलेल्या राम मंदिर परिसरात किराणा व्यापारी गणेश काळबांडे यांच्या घरी 7 सशस्त्र दरोडेखोरांनी घरातील महिलांचे हात आणि तोंड बांधून शस्त्राच्या धाकावर 50 लाख रुपये रोख, सोन्या चांदीचे दागिने आणि इतर मौल्यवान वस्तू घेऊन स्कॉर्पिओ गाडी क्रमांक MH 24 BL 6242 ने घटनास्थळावरून पोबारा केला. सदर माहिती मिळताच दारव्हा पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि चौकशीची चक्रे फिरू लागली. या दरोड्यांची माहिती जिल्ह्यातील सर्व police स्टेशनला तात्काळ देण्यात आल्यावरून खंडाळा police स्टेशनचे ठाणेदार देविदास पाटील तात्काळ गस्तीवर निघाले. रस्त्यातच त्यांना सदर गाडी अतिवेगाने जात असल्याचे बघताच त्यांनी तात्काळ शेंबाळपिंपरी येथे कर्तव्यावर असलेले police उपनिरीक्षक देवानंद कायंदे यांच्याशी संपर्क साधून शेंबाळ पिंपरीत नाकाबंदी करण्याचे आदेश दिले. गाड्या आणि वाहन आडवे लावून शेंबाळ पिंपरीत चोख नाकाबंदी करण्यात आली. सदर गाडी सुसाट वेगाने येताच समोर रस्ता बंद पाहून दरोडेखोरांनी आपली स्कॉर्पिओ गाडी क्रमांक MH 24 BL 6242 Shembalpipri बसस्थानकात नेली आणि गाडी सोडून शेत शिवारात पळ काढला. परंतु त्यांची वाट पाहत असलेले police उपनिरीक्षक देवानंद कायंदे, ASI Suresh Rathod, Naik police constable Sunil Hagwane, Naik police constable Govind Khatare, Naik police constable Gopal Pande आणि शेंबाळपिंपरी येथील ग्रामस्थांनी जवळपास 5 किलोमीटर दरोडेखोरांचा नांगरलेल्या शेत शिवारातून सिनेस्टाईल पाठलाग केला.
सर्व काही हे एखाद्या चित्रपटात सुरू असेल असे होते. अखेर police आणि ग्रामस्थांपुढे दरोडेखोर हतबल झाले आणि शस्त्र खाली टाकून हात वर करून पोलिसांपुढे शरणागती पत्करली. हा सर्व थरार जणू काही एखाद्या चित्रपटाचा भाग असावा असे प्रत्यक्षदर्शीने सांगितले. पकडलेल्या दरोडेखोरांमध्ये अशफ परवेज खान, महेश रामप्रसाद पिंपरणे, आदर्श देवीसिंग बिडला, कार्तिक रमेश डुलकेशा आणि गणेश श्याम कोटुरवार, सर्व राहणार नांदेड, हे पकडल्या गेले.
अशरफ परवेज खान, नांदेड़ से. तू कहाँ से बेटा? क्या नाम पूरा?
महेश राम प्रसाद पिंपरने.
महेश रामप्रसाद पिंपरने.
पिंपरने.
तू कहाँ से रे बेटा?
आदर्श देवी सिंग बिडला.
आदर्श देवी सिंह बिरला बिडला.
बिडला.
कहाँ से तू? नांदेड़ से. तू कहाँ से बेटा?
नांदेड़ से.
क्या नाम है तेरा? हाँ?
कार्तिक.
पूरा नाम?
कार्तिक दुलकश.
कार्तिक. पिताजी का नाम क्या है?
सरनेम कार्तिक रमेश दुलकश.
डुलकशा. कार्तिक रमेश दुलकेशा. तू?
गणेश श्याम कोटरुवा.
गणेश श्याम कोटुरवा, नांदेड़ से. ओके, ठीक है.
पसार आरोपीचा शोध police घेत आहेत. दरोडेखोरांजवळून एक स्कॉर्पिओ गाडी, शस्त्र, रक्कम, मौल्यवान वस्तूची बॅग जप्त करण्यात आली. अति तात्काळ दरोडेखोरांना पकडण्याची ही कौतुकास्पद कामगिरी खंडाळा police स्टेशनचे ठाणेदार देविदास पाटील, PSI Devanand Kayande, ASI Suresh Rathod, Naik police constable Sunil Hagawane, Naik police constable Govind Khatare, Naik police constable Gopal Pande आणि शेंबाळ पिंपरी येथील ग्रामस्थांनी केली. सदर घटना समजताच पुसदचे SDPO Harshvardhan बीजे, दारव्हा येथील SDPO Chillumulla Rajinikanth, LCB प्रमुख सतीश चौरे यांच्यासह पुसद, दारव्हा आणि पोपाळीचेही police दाखल झाले होते. शेंबाळ पिंपरी येथील धाडसी युवकांनी जीवाची पर्वा न करता दरोडेखोरांना पकडण्यात महत्त्वाची भूमिका बजावल्याने पुसदचे SDPO Harshvardhan बीजे यांनी सर्वांचे कौतुक करून आभार मानले. तर अवघ्या 1.5 तासात एवढ्या मोठ्या सशस्त्र धाडसी दरोडा टाकणाऱ्या दरोडेखोरांना जेरबंद केल्याबद्दल खंडाळा पोलिसांचे सर्वत्र कौतुक होत आहे.